नमस्कार मित्रांनो, मी समीक्षा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर सुविचार घेऊन आली आहे. जो व्यक्ती पाण्याने अंघोळ करेल तो फक्त पोशाख बदलू शकतो, पण जो व्यक्ती घामाने अंघोळ करेल तो इतिहास बदलू शकतो. आई शिक्षित असो किंवा अशिक्षित, जेव्हा तुम्ही जीवनात अपयशी होता तेव्हा तेव्हा तिच्यासारखा मार्गदर्शक या पृथ्वीवर दुसरा शोधूनही सापडणार नाही. माणसाने शिक्षणाच्या अगोदर संस्कार, व्यापारा अगोदर व्यवहार आणि देवाच्या अगोदर आई वडिलांना समजून घेतलात तर जीवनात तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. पाण्यापेक्षा तहान किती आहे या गोष्टीला जास्त किंमत असते. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सर्वच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते.